वाघाळे गावातील कॅनलच्या परिसरात असलेल्या थोरात वस्तीवरती आज सकाळी दिवसाढवळ्या बिबट्याने या ठिकाणी हल्ला केलेला आहे. गावामध्ये आज पालखीचं नियोजन होतं, त्यामुळे घरातील सगळी लहान मोठी माणसं सगळी पालखीसाठी गावात गेली होती. ज्या वेळेला बाळासाहेब थोरात आणि त्यांचे बंधू आणि महिला सगळ्या घरी आल्या तर त्यांनी भयान परिस्थिती बघितली की गोठ्यातल्या दहा शेळ्यांपैकी एकही शेळी त्या ठिकाणी चालण्यासारखी नव्हती आणि कोणाचं पोट फाडलेलं आहे, कोणाचा गळा चिरून टाकलेला आहे. मोठ्या मोठ्या जखमा करून बिबट्याने त्या ठिकाणी दहाच्या दहा शेळ्यांचं म्हणजे शिरकाण केलं आणि बिबट्या माणसांची चाहूल लागल्यानंतर पळून गेला. सुदैवाने आज योगायोगाने आपल्या राज्याचे वनमंत्री गणेश नाईक साहेब हे पिंपरखेड परिसरामध्ये घडलेल्या दुर्घटनेच्या चौकशीसाठी आणि पुढच्या उपाययोजनेसाठी आले होते. परंतु वनमंत्री तालुक्यात असताना सुद्धा अशा प्रकारची घटना ह्याच तालुक्यातल्या वाघाळ्यासारख्या गावामध्ये घडते. अनेक बिबट्याच्या सायटिंगची प्रकरणं आम्ही रोज आपल्या शिरूरच्या आरोपांना आणि इथल्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांना आम्ही सांगत असतो, परंतु मुळातच पिंजऱ्यांची कमतरता आहे, पुरेसं मनुष्यबळ नाही. ह्या अडचणींचा सामना आज सर्वसामान्य शेतकऱ्यांना करावा लागतो आणि त्यातल्या त्यात गावातल्या वस्तीचा विषय एक वेळा आपण सोडून देऊ, परंतु रानामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या वस्ती आणि ज्यांचं पशुधन आहे अशा शेतकऱ्यांची अवस्था आज फार बिकट झालेली आहे. शिरूरचे आरोप आता थोड्याच वेळात इथे येतात. काही वेळापूर्वी फोनवरती आम्ही वनमंत्र्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय, त्यांच्याही कार्यालयाचा आम्हाला आज दिवसभरात संपर्क होईल. लवकरात लवकर ह्या नुकसानीचे पंचनामे करून आमच्या शेतकऱ्यांना त्याची भरपाई लवकरात लवकर मिळावी आणि इथून पुढच्या बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करावी अशी आमची विनंती.